आई ग, दमली बाई.
मग कसं झालं लग्न?
अरे कशाचं लगीन आलंय? काय लगीन म्हणायचं का काय? तू काय म्हणते ती बाया, ती मोठीला टीव्ही लावली होती तिथं. काय म्हणते ती त्याला?
प्री वेडिंग म्हणतात त्याला. हा, प्री वेडिंग.
ती तसलं का काय? काय बाई तुला सांगू, ती नवरा नवरी नुसती बांधा बांधानं लागलेली पळायला येड्यावाने. ती बर्फाचं गोळा एकमेका खायला लागली, ती ती तिचा खातय ती हिचा खातय. असलं असते वे प्री वेडिंग. जग सगळं बघायला लागलं, हसायला लागली. तर मला तर हसू आवरणार, पार असा पदर लावून लावून हसत्या तरी हसू आवरणार.
तसंच असतं प्री वेडिंगला.
असलं कशाचं काय? आणि ती नवरी एवढा एवढा बारका छड्डा घालून त्या ह्याच्यात काय म्हणते ती त्या वड्यात वड्यात उड्या मारायला लागल्या.
अगं आजकालचे मॉडर्न असे घालतात.
कशाचं काय मॉडर्न फिरडन, लाजना लज्जान, बघा माझी मजा कशाला नग बाई असलं काय. हे.
आता आपली प्रिया पण म्हणतात, तिला पण का रे प्री वेडिंग शूट करायचंय.
ती म्हणते बाई तंगड तोडून तिचं घरात ठेवीन. असलं प्री वेडिंग प्री वेडिंग काय करत बसली.